आज सकाळी सायकलिंगला गेलो असताना मला हे गमतीदार दृश्य बघायला मिळालं. भरपूर बदकं आणि त्याच्यामध्ये पांढरे शुभ्र हंस असा थवाच्या थवा राधास्वामी सत्संग हॉलच्या शेजारच्या छोट्याशा मैदानावर धावत पळत होता. मग मी तिथे गेलो आणि चौकशी केली असता समजलं की अलाहाबाद म्हणजे सध्याचं प्रयागराज इथून आलेली ही माणसं असून ते आपल्यासोबत हा बदकांचा आणि हंसांचा थवा घेऊन आलेले आहेत. मी त्यांना विचारलं की तुम्ही यांचं काय करता, तर ते म्हणाले की जे लोक यांना पाळण्याची इच्छा धरतात त्यांना आम्ही ते विकतो आणि अशा तऱ्हेने आम्ही या ठिकाणी आमच्या बदकांसाठी आणि हंसांसाठी गिऱ्हाईकं शोधायला आलेलो आहोत. अशा तऱ्हेने मला आज सकाळी कधीही बघायला न मिळणारं एक दुर्लभ दुर्मिळ दृश्य बघायला मिळालं.